राम राम मंडळी, कुस्तीला क्रिकेट सारखे सोन्याचे दिवस आलेत का? हा प्रश्न आज प्रत्येक कुस्तीप्रेमीच्या मनात आहे. भारतात क्रिकेट हा फक्त एक खेळ राहिलेला नाही, तो एक भव्य असा उद्योग, मनोरंजन आणि अब्जावधी रुपयांचा बाजार बनला आहे. कुस्ती मात्र अजूनही तिच्या पारंपरिक ताकद, परंपरा आणि गावखेड्यातील लोकप्रियतेत चमकत असली तरी आर्थिक शक्ती, मीडिया कव्हरेज आणि ग्लॅमरच्या बाबतीत क्रिकेटच्या तुलनेने खूप मागे आहे. पण या दोन्ही खेळांची तुलना करताना एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागते. कुस्ती सध्या संक्रमणाच्या टप्प्यात आहे. अजून सोन्याचे दिवस आले नसले तरी त्याची चाहूल स्पष्टपणे दिसू लागली आहे. कुस्तीच्या प्रगतीला सर्वात मोठा अडथळा म्हणजे व्यवस्थापनाचा अभाव आणि संघटनांमधील असलेला गोंधळ. अनेक राज्य संघटना आपापल्या राजकारणात अडकलेल्या आहेत. परिणामस्वरूप खेळाडूंना योग्य प्लॅटफॉर्म मिळण्यात अडथळे निर्माण होतात. महाराष्ट्र, हरियाणा, उत्तर प्रदेश, पंजाब या मोठ्या राज्यांमध्ये देखील वाद, गटबाजी आणि निवड प्रक्रियेतील पारदर्शकतेचा अभाव हा मोठा प्रश्न आहे. क्रिकेटचे यश फक्त कौशल्यामुळे नाही, तर व्यवस्थित चालणाऱ्या बीसीसीआय सारख्या मजबूत व्यवस्थेमुळे आहे. कुस्तीला याच प्रकारची एकसंध, पारदर्शक आणि व्यावसायिक व्यवस्था आज गरजेची बनलेली आहे. कुस्तीची खरी झेप मात्र लीग स्वरूपाच्या स्पर्धांमुळे मिळू शकते. काही वर्षांपूर्वी झालेली प्रो रेसलिंग लीग अर्थात पी डब्ल्यू एल ही त्याची पहिली झलक होती. मोठी प्रायोजक मंडळी, परदेशी खेळाडू, टीव्ही कव्हरेज, सगळं काय होतं. पीडब्ल्यू एल बंद पडली, पण तिने एक गोष्ट दाखवून दिली की भारतात कुस्तीचाही एक प्रचंड मोठा बाजार आहे. आजही नवीन इंडियन लीग सुरू होण्याबाबत चर्चा सुरू आहे. अशी लीग परत सुरू झाली तर कुस्ती क्रिकेट सारख्या आर्थिक गतीने पुढे जाऊ शकते. मीडिया कव्हरेज हा आणखी एक महत्वाचा घटक आहे. क्रिकेटच्या प्रत्येक सामन्यापासून ते निवड प्रक्रियेपर्यंत सर्व काही लाईव्ह दाखवलं जातं. कुस्ती मात्र अजूनही मैदानात झाली, गावात झाली, सोशल मीडियावर थोडं व्हायरल झालं एवढ्यापुरती सीमित आहे. पण गेल्या दोन तीन वर्षात युट्यूब आणि इंस्टाग्रामवरील कुस्तीचे व्हिडिओ लाखो कोटींच्या व्ह्यूज घेत आहेत. आज गावातील एका शेतात, रानात, माळरानात झालेली कुस्तीही काही तासात देशभरात पाहिली जाते. ही डिजिटल क्रांती कुस्तीला पुढच्या पातळीवर घेऊन जाणार हे मात्र निश्चित आहे.
भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर सातत्यानं पदकं मिळवायला सुरुवात केली की कुस्तीला अधिक गुंतवणूक, जाहिरात आणि ब्रँड व्हॅल्यू मिळणार आहे. सुशील कुमार, योगेश्वर दत्त, नरसिंग यादव, बजरंग पुनिया, विनेश फोगाट, दीपक पुनिया, राहुल आवारे या नावांनी भारताला ओळख मिळवून दिली. परंतु क्रिकेट सारख्या सुपरस्टारची यादी अजून बनायची. ऑलिम्पिक आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये यश वाढले की हा खेळ प्रकाश झोतात येईल. म्हणून कुस्तीचे सोन्याचे दिवस अजूनही आले नाहीत, पण त्यांचा पाया तयार झालाय. गावखेड्यातील आखाड्यातून ते आंतरराष्ट्रीय मॅट पर्यंत कुस्तीत प्रचंड क्षमता आहे. व्यवस्थापन सुधारले, लीग सुरू झाल्या आणि मीडिया कव्हरेज वाढलं तर पुढील पाच ते सात वर्षात कुस्ती भारतात क्रिकेटच्या थेट स्पर्धेत उभी राहू शकते आणि हा खेळाचा, खेळाडूंचा आणि चाहत्यांचा सुवर्ण काळ असणार आहे. आता फक्त योग्य दृष्टी आणि एकसंध दिशा मिळण्याची गरज आहे. धन्यवाद.